राष्ट्रवादीचे जे काही बडवे त्या ठिकाणी भाषा करतायत, परंतु rashtravadi हा दलालांचा पक्ष आहे. जाहीरपणे या ठिकाणी हात वरती करून एकत्रपणे आघाडी केली अशी घोषणा त्या ठिकाणी करता, तर यायचं असेल तर त्यांना माझ्या समोर या. तर दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला एकत्र आले. अरे दिवाळी झाली ना बाबा, अजून झोपलाय का तू? की पैशाचा पाऊस पडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. बेमानी करणाऱ्याला आम्ही सोडत नसतो. जे जे दादागिरी करणारे असतील त्यांना दादागिरीने उत्तर देऊ. की rashtravadi आणि उबाठाची दलबदरी झालेली युती आपण त्या आघाडी आपण त्या ठिकाणी पाहिली. कळंब जिल्हा परिषद वार्डवर हरचंद निरगुडांच्या रूपाने भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आदिवासी समाजाचं असणारं हे सुशिक्षित नेतृत्व, अतिशय आपल्या विचारांशी प्रामाणिकपणा. मी अनेक वेळा शिवसेनेमध्ये काम करत असताना हरिश्चंद्र निरगुडासारखा कार्यकर्ता आपल्याबरोबर असावा म्हणून राहुल विसेंकर सातत्याने असेल, बदेजे असतील, आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांशी सातत्याने मी बोलायचो की असा कार्यकर्ता आपल्याबरोबर असला पाहिजे, त्याला आपण आपल्याबरोबर घेण्याचा प्रयत्न करा. मी स्वतः 2 ते 3 वेळा त्यांच्याशी त्यावेळेस बोललेलो होतो. परंतु आपल्या विचारांशी प्रामाणिकपणे असणारा हरचंद निरगुडा यांनी स्पष्टपणे मला त्यावेळेस सांगितलं होतं की साहेब, आम्ही राष्ट्रवादीमध्ये त्या ठिकाणी काम करत आहोत, आम्ही त्या ठिकाणी पक्षाची बेमानी करणार नाही, आम्ही आमचं काम करू, तुमचे विचार आम्हाला पटतात, पण आम्ही राष्ट्रवादीबरोबर प्रामाणिकपणे असल्यामुळे मी ते करणार नाही, असं वेळोवेळी तो मला त्या ठिकाणी सांगायचा. परंतु आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना ज्या पद्धतीचे आरक्षण संपूर्ण karjat तालुक्यामध्ये पडलेले आहे, 6 पैकी 3 जिल्हा परिषद वॉर्डला आदिवासी समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी झालेलं आहे. हरचंद निरगुड्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या माध्यमातून उमेदवारी मागितली, परंतु rashtravadi हा दलालांचा पक्ष आहे आणि हरचंद निरगुडांना त्याची जाणीव आता झाली असेल. प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. आयात उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आला. बहुसंख्येने आदिवासी समाज त्या ठिकाणी स्थानिक त्या ठिकाणी असताना अतिशय चांगल्या पद्धतीचा काम करणारा त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा हा हरचंद निरगुडा कार्यकर्ता सरपंच म्हणून अतिशय प्रभावीपणे काम या संपूर्ण कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आतापर्यंत झालेलं होतं. विधानसभेच्या निवडणुकीचा आपण जर त्या ठिकाणचं आपण जर पाहिलं ती पोशीर ग्रामपंचायतमध्ये तर हरचंद निरगुडांनी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं काम त्या ठिकाणी केलेलं होतं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी मागे पडलो होतो. परंतु हरचंद निरगुडा कधीही आपण आपल्या विचारांची बेमानी त्यांनी त्या ठिकाणी केलेली नव्हती.
परंतु दलालांना उमेदवारी दिली पाहिजे आणि म्हणून प्रामाणिक कार्यकर्ता त्या ठिकाणी डावललं गेलं आणि म्हणून हरचंद निरगुडांनी माझ्या संपर्कात आले आणि आज असंख्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हरिश्चंद्र निरगुडांचा आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत असताना आज या ठिकाणी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो, याच प्रवेशाच्या माध्यमातून कळंब जिल्हा परिषद वार्डवर हरिश्चंद्र निरगुडांच्या रूपाने भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. कारण एक अतिशय चांगला कार्यकर्ता, आम्हाला ताकद देणारा कार्यकर्ता त्या ठिकाणी मिळाला. राहुल विसे हा माझा सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांच्या बरोबर घेऊन एक चांगली फळी शिवसेनेची त्या ठिकाणी उभी आहे. योगायोगाने आरक्षण त्या ठिकाणी आदिवासी पडलं म्हणून, नाही तर आज त्या ठिकाणी जर जनरल आरक्षण असतं तर राष्ट्रवादीचे जे काही बडवे त्या ठिकाणी भाषा करतायत त्यांना राहुल विशेने जागा दाखवली असे एवढा ताकदीचा कार्यकर्ता आणि राहुलच्या रूपाने त्या ठिकाणी उभा केलेला होता. परंतु आज ज्या पद्धतीने हरचंद निरगुडांनी अतिशय योग्य असा निर्णय शिवसेनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शिवसेनेत येण्याचा घेतला, ते आम्ही खरोखरच शिवसेनेच्या माध्यमातून सगळे शिवसेनेचे पदाधिकारी मी मनापासून तुमचं या ठिकाणी स्वागत करतो आणि पूर्ण ताकदीने आपल्या पाठीशी उभं राहू असं आश्वासित या ठिकाणी करतो. जी जी विकास कामे असतील, ज्या कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये आपल्या माध्यमातून जे विचारधारेने आपण आदिवासी समाजासाठी रात्रीचा दिवस करून त्या ठिकाणी काम करत असता, आपल्याला ताकद देण्याचं काम पुढील काळामध्ये त्या ठिकाणी केलं जाईल. आम्हाला शिवसेनेचा बालेकिल्ला त्या ठिकाणी बनवत असताना कळंब जिल्हा परिषदच्या माध्यमातून आदिवासी समाजाला न्याय देण्याचं काम आपण त्या ठिकाणी एकत्रपणे करूया. आपण सारेजण त्या ठिकाणी उपस्थित आहेत. कळंब जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या दोन्ही त्या ठिकाणच्या जागा आदिवासी समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी पडलेलं आहे. एक ओबीसी आणि एक आदिवासी समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी आहे. परंतु त्याही ठिकाणी आपण शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शेतकरी कामगार पक्षाचे असणारे निष्ठेचे कार्यकर्ते जे जे आपल्याबरोबर प्रामाणिकपणे त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना आगामी होऊ घातलेल्या ह्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. याच अपेक्षेने जे कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम केलेलं आहे त्यांना संधी देण्याचं काम आम्ही पुढील काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहोत. आम्ही कोणत्याही प्रकारचा उमेदवार त्या ठिकाणी आयात करण्याचा प्रयत्न करणार नाही. स्थानिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी दिली गेली पाहिजे, स्थानिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. याच माध्यमातून सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण त्या ठिकाणी कळंब जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण संदीपजी राणे, तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. अर्चना, तुम्ही जो निर्णय एकत्रपणे त्या ठिकाणी घेतलेला आहे, दशरथ तुम्ही सातत्याने माझ्या सगळेजण संपर्कात होता आणि तुमची असणारी वैयक्तिक त्या परिसरामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून तुम्ही करत असणाऱ्या आदिवासी समाजाच्या माध्यमातून जे काम तुम्ही आतापर्यंत समाजामध्ये उभं केलेलं होतं, या कामाच्या माध्यमातून आज तुम्ही आमच्याबरोबर आलेला आहे. त्यामुळे आमची ताकद त्या ठिकाणी अधिक चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. आणि म्हणून आपण काल परवा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं की राष्ट्रवादी आणि उबाठाची दलबदली झालेली युती आपण त्या आघाडी आपण त्या ठिकाणी पाहिली. विचारधारा सोडून त्या ठिकाणी राष्ट्रवादी आघाडी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. सत्तेमध्ये राहायचं, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी अशी राज्यामध्ये mahayuti आहे. या महायुतीच्या माध्यमातून आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण पाहिलं की विधानसभेमध्ये सुद्धा mahayuti असताना, इथे सिटिंग आमदार असताना सुद्धा ज्या पद्धतीचा कुटील डाव तटकरेंनी त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आखला गेला आणि त्यानंतर त्यांना जे पराभवाला सामोरं जावं लागलं, ते पराभवाचं शल्य त्यांच्या मनातून त्या ठिकाणी जात नाही. तोच पुन्हा एकदा त्यांनी कुटील युतीचा दुसरा डाव तटकरेंनी या ठिकाणी राष्ट्रवादीच्या माध्यमातून आखला गेलेला आहे. आणि तो डाव आपण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला की राष्ट्रवादी आणि त्या ठिकाणी उबाठाची दलभद्री युती त्या ठिकाणी जाहीरपणे त्या ठिकाणी रेडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये त्या ठिकाणी घोषित करण्यात आली. मोठे हात वरती करून त्या ठिकाणी त्यांनी घोषणा त्या ठिकाणी दिली आणि प्रदेशाध्यक्ष असणारा सुनील तटकरे गुमराह करण्याचं काम आघाडीच्या महायुतीच्या नेत्यांना त्या ठिकाणी करत आहे. गुमराह करण्याचं काम सुनील तटकरे त्या ठिकाणी करत आहेत आणि ते सांगत आहेत की आम्ही कोणत्याही प्रकारची ठाकरे बरोबर युती त्या ठिकाणी सेनेबरोबर केलेली नाही. जाहीरपणे या ठिकाणी हात वरती करून एकत्रपणे आघाडी केली अशी घोषणा त्या ठिकाणी करता, तरी सुद्धा आपले डोळे उघडत नाही, आपल्या डोळ्यांना दिसत नाही का अशी परिस्थिती सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राच्या असणाऱ्या महायुतीच्या नेत्यांसमोर त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. मी प्रत्येक वेळेला मागच्या वेळेला सुद्धा त्या ठिकाणी मीडियासमोर जाहीरपणे सांगितलं होतं की जो उमेदवार आमच्या विरुद्ध अपक्ष म्हणून उभा राहिलेला आहे तो उमेदवार अपक्ष नसून तो राष्ट्रवादीचा सुनील तटकरे यांनी दिलेला उमेदवार त्या ठिकाणी उभा केलेला होता. हे जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगितलं होतं. 2 महिने जाऊन नाही दिले तोच त्या अपक्ष उमेदवारांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेऊन पुन्हा राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी उभं केलं गेलं. मग अशा पद्धतीचं राज्यामध्ये सत्तेमध्ये राहायचं, सत्तेचा मलिंदा त्या ठिकाणी खायचा आणि त्याच महायुतीशी बेईमानी करण्याचं काम सुनील तटकरे त्या ठिकाणी करत आहेत. हा जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो, तर यायचं असेल तर त्यांना माझ्या समोर या, मी त्याला उत्तर द्यायला खंबीरपणे त्या ठिकाणी उभा आहे. आम्ही आतापर्यंत शिवसेना महायुतीचा धर्म प्रामाणिकपणे पाळण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी राज्यामध्ये केलेला आहे. राज्यामध्ये सरकारमधील आमदार म्हणून सातत्याने आम्ही त्या प्रयत्नशील आहोत, परंतु सुनील तटकरे सातत्याने त्या ठिकाणी बेमानी करण्याचं काम ते करत आहेत. जाहीरपणे आज त्यांची स्टेटमेंट मी त्या ठिकाणी पाहिली की राष्ट्रवादींनी कोणत्याही प्रकारची ठाकरेंबरोबर युती त्या ठिकाणी केलेली नाही. आपण जर आता पाहिलं त्या ठिकाणी तर त्यांनी त्यांच्याकडे असणाऱ्या पोस्ट त्या ठिकाणी डिलीट करून टाकलेल्या आहेत. अरे हिंमत आहे तर समोर या आणि हिंमत आहे तर समोरपणे जाहीरपणे सांगा की उबाठा बरोबर आम्ही त्या ठिकाणी युती केलेली आहे, तुमच्याशी आम्ही चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही, अशी शिवसेनेची ताकद या मतदारसंघामध्ये आम्ही उभी केलेली आहे. बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक आमच्या बरोबर आहेत. जे जे त्या ठिकाणी राष्ट्रवादीवर हात उंच करण्यासाठी उबाठाचे नेते त्या ठिकाणी उभे होते, त्या त्या नेत्यांनी 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेबांच्या विचारांचा उमेदवार म्हणून मला त्या ठिकाणी शिवसेने उमेदवारी दिली असताना राष्ट्रवादी बरोबर जाऊन त्यांनी बेमानी केलेलेच लोक हात वरती करायला त्या ठिकाणी उभे होते. यावर मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो की त्यांनी आतापर्यंत पक्षात राहून पक्षाची बेमानी करण्याचं काम, शिवसेना संपवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आता पुन्हा एकदा शिवसेना राष्ट्रवादीच्या दावणीला बांधण्याचं काम हे त्या असणाऱ्या का शिवसेनेमध्ये काम करणाऱ्या काही बेमानांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. परंतु बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक आमच्या बरोबर आहेत. शिंदे साहेबांच्या विचारांची शिवसेना घेऊन जे विचार वंदनीय बाळासाहेबांचे आहेत ते विचार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण महाराष्ट्राभर पसरलेले आहेत. आणि म्हणून आज राज्यामध्ये आपण पाहताय की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची घोडदौड सुरू झालेली आहे. अनेक मोठ्या प्रमाणात प्रवेश त्या ठिकाणी सुरू झाले आहेत. राज्यातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद शिंदे साहेबांना त्या ठिकाणी मिळत आहे. आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण ऐतिहासिक रिझल्ट आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळाला की 50 आमदार आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी उठाव त्या ठिकाणी congress आणि राष्ट्रवादीच्या विरुद्ध त्या ठिकाणी केला गेला. आणि त्या उठावानंतर सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेने 50 आमदारांच्या ठिकाणी 60 आमदार शिवसेनेचे निवडून आणून दिले. हा इतिहास शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून असं नेतृत्व शिंदे साहेबांच्या रूपाने बाळासाहेबांच्या विचारांचं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. आणि ह्या नेतृत्वाबरोबर आपण काम करतो आहोत, ही खरोखरच तुम्हा आम्हा सगळ्यांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून आपण ते विचारधारा पुढे घेऊन चाललेलो आहोत. आणि म्हणून तुमच्यासारखे सगळे प्रामाणिकपणे असणारे कार्यकर्ते माझ्याबरोबर. विधानसभेचा निकाल त्यांनी पाहिला की विधानसभेच्या निकालामध्ये राष्ट्रवादीचं इथं काय चालणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं. आणि म्हणून कुटीरनीतीचा डाव आखणाऱ्या तटकरेंनी पुन्हा एकदा उबाठाला बरोबर घेण्याचा त्या ठिकाणी कुटीरनीतीचा डाव आतून आखलेला आहे. आणि समोर मात्र बोलताना वेगळ्या पद्धतीने बोलतो का दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला एकत्र आले. अरे दिवाळी झाली ना बाबा, अजून झोपलाय का तू? तुझी दिवाळी संपलेली दिसत नाही. बेमानी रक्तात नसा नसा त्यांच्या भिनली गेलेली. आणि हे संपूर्ण महाराष्ट्राच्या महायुतीच्या सगळ्या नेत्यांना सुद्धा माहिती आहे. ठीक आहे, काही आता प्रदेशाध्यक्ष म्हणून स्वतःला मिरवतोय, परंतु ते चुकीचं नेतृत्व ह्या महाराष्ट्राला आणि रायगडला लाभलेलं आहे, हे जाहीरपणे मी बोलत असतो. आणि म्हणून माझा शिवसैनिक त्या ठिकाणी खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक त्या ठिकाणी आपण पाहिलं की पैशाचा पाऊस पडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला, परंतु सांगा अभिमानाने या ठिकाणी सांगेल, प्रामाणिकपणे माझ्या बरोबर असणारा एकही कार्यकर्त्याला ते फोडू शकले नाहीत. हीच आमची खऱ्या अर्थाने ताकद त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून उभी राहिलेली आहे. आता मधल्या काळामध्ये त्यांनी अनेक प्रकारच्या चुकीच्या बातम्या त्या ठिकाणी छापल्या गेल्या. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असणारे संतोष शेठ भोईर हे राष्ट्रवादीमध्ये येणार अशा प्रकारच्या खोट्या बातम्या त्या ठिकाणी सांगितल्या गेल्या. अरे संतोष शेठ भोईर यांनी प्रामाणिकपणे शिवसेनेबरोबर आतापर्यंत काम करत आलेले आहेत. त्यांनी जो निर्णय त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून ज्या वेळेस आम्ही सगळ्या 50 आमदारांनी उठाव त्यावेळेस ते केला गेला, त्यावेळेस मी या मतदारसंघामध्ये आम्ही बाहेर सगळे एकत्रपणे त्या ठिकाणी थांबलो असताना या संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेना माझ्याबरोबर ठामपणे उभी राहिली पाहिजे म्हणून ज्या मतदारसंघामध्ये पहिली मिटिंग जर कुठं लावली असेल तर संतोष शेठ भोईर यांच्या नेतृत्वाखाली लावली गेली आणि त्यांनी तो निर्णय त्या ठिकाणी घेतला गेला. आणि म्हणून आज अनेक कार्यकर्ते माझ्याबरोबर प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करतायत. म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संतोष शेठ भोईर यांचा सिंहाचा वाटा जिल्हा प्रमुख म्हणून मला निवडून आणण्यामध्ये आहे. त्यामुळे अशा नेतृत्वाला बदनाम करण्याचं काम राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी कोणीही त्या ठिकाणी अफवावर त्या ठिकाणी विश्वास ठेवू नये. आपण एकत्रपणे चांगलं काम उभं करणार आहोत. ही दलबदरी युती या मतदारसंघातली जनता कदापि त्या ठिकाणी सहन करणार नाही. आतापर्यंत राष्ट्रवादीचा इतिहास जर आपण पाहिला तर या 25 ते 30 वर्षामध्ये, 40 वर्षामध्ये congress आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून शिवसैनिकांवर झालेल्या अनेक केसेस आपण पाहिल्या, शिवसैनिकांवर झालेल्या अनेक प्रकारचे आतापर्यंत आपण अन्याय अत्याचार आपण पाहिले, हे सारे त्यांनी राष्ट्रवादीने केलेले आहेत. आणि याच राष्ट्रवादी बरोबर जे जे आता त्या ठिकाणी महाभाग बेमानी करणारे जे आहेत ते गेलेले आहेत, ते सोडून उर्वरित बाळासाहेबांच्या विचाराचे जे शिवसैनिक या संपूर्ण मतदारसंघामध्ये आहेत ते आपल्या बरोबर एकत्रपणे येतील भविष्यामध्ये, हे जाहीरपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून आपण भारतीय जनता पार्टी, शिवसेना या ठिकाणच्या असणार शेतकरी कामगार पक्ष असेल, जे जे छोटे मोठे घटक पक्ष असतील त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींना सामोरे जाणार आहोत. कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला आमची लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि याच उद्दिष्टाने आज या ठिकाणी हरिश्चंद्र निरगुडा यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाल्यामुळे अतिशय उत्साहित वातावरण संपूर्ण कलम जिल्हा परिषद वार्डमध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि मी राहुल विसेंना सांगितलेलंच आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या दलबदरी युतीच्या विरुद्ध शिवसेनेचा भगवा कळंब जिल्हा परिषद वॉर्डवर तुम्ही एकत्रपणे येऊन फडकवा. विजय हा आपलाच आहे. प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्ड आपण त्या ठिकाणी जिंकणार आहोत. तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो, नेरळ असेल, उमरोली असेल, सावेळे असेल, पात्रज असेल, गौरकामत असेल आणि कळंब असेल, या 6च्या 6 जिल्हा परिषद वॉर्डवर या karjat तालुक्याच्या सुज्ञ जनतेच्या विश्वासावर आपण 6च्या 6 जिल्हा परिषद वॉर्डवर शिवसेना महायुतीचा भगवा आपण त्या ठिकाणी फडकवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे आपण त्या ठिकाणी कामाला लागावे. आपण कोणतेही मतभेद त्या ठिकाणी ठेवू नये. मी आज सर्व कळंब जिल्हा परिषद वार्डच्या साक्षीने या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, आज हरिश्चंद्र निरगुडा यांनी आपल्या सगळ्यांच्या शिवसेनेवर विश्वास दाखवून सगळ्या कार्यकर्त्यांच्या साक्षीने या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. आणि आजच त्यांना या ठिकाणी कळंब जिल्हा परिषद वार्डची जिल्हा परिषदची उमेदवारी आपण त्यांना त्या ठिकाणी घोषित करत आहोत. आणि जास्तीत जास्त मतांनी त्या ठिकाणी जे जे दलाल तुमच्या समोर हरिश्चंद्र निरगुडा उभे राहतील त्यांना चारी मुंड्या चीत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण त्यांनी आमच्याशी बेमानी केलेली आहे आणि बेमानी करणाऱ्याला आम्ही सोडत नसतो. तुम्ही काळजी करू नका, आम्ही स्वतः तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. त्यामुळे साम दाम दंड भेद सगळं आम्ही एकत्रपणे तुमच्यासाठी त्या ठिकाणी लावू. जे जे दादागिरी करणारे असतील त्यांना दादागिरीने उत्तर देऊ आणि आमची सगळ्या बाजूनी त्या ठिकाणी तयारी असेल. त्यामुळे माझ्या कार्यकर्त्याला कोणी दाबण्याचा प्रयत्न केला अजिबात त्या ठिकाणी यापुढे सहन केलं जाणार नाही. कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे आपण त्या ठिकाणी कामाला लागावे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता सुरू होणार आहेत. कोणत्याही क्षणी आपण त्या ठिकाणी 5 ते 6 तारखेला आचारसंहिता लागेल अशी परिस्थिती एकंदरीत आहे. नगरपालिकांच्या निवडणुका पहिल्या होतील, त्यानंतर तात्काळ लगेच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील. म्हणून कार्यकर्त्यांनी आपण आतापासूनच तुम्ही त्या ठिकाणी कामाला लागावे. आपण सगळेजण एकत्रपणे, शिवरामजी भले तुम्ही असाल, संतोष तुम्ही असाल, सगळे एकत्रपणे त्या ठिकाणी भरत तुम्ही अतिशय गाफील त्या ठिकाणी राहू नका. आपण सगळेजण एकत्रपणे ज्ञानेश्वर तुम्ही भगत तुम्ही सगळेच त्या ठिकाणी आमचा डोंगरे असतील, हे सगळे निष्ठेचे प्रामाणिकपणे असणारे शिलेदार माझ्या बरोबर आहेत. प्रशांत आमचा, हे सगळे आपण उतरल्यानंतर नितीन झांजे असतील, हे सगळे एका विश्वासाचे शिलेदार आपण त्या कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये उभे आहेत. त्यामुळे मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की कळंब जिल्हा परिषद वार्डवर शिवसेनेचाच भगवा त्या ठिकाणी हरिश्चंद्र निरगुडांच्या रूपाने फडकेल. आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावे. आपण त्या ठिकाणी जुना नवीन हा भेदभाव न करता शिवसेनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
त्या ठिकाणी त्यांनी आतापर्यंत सामाजिक बांधिलकी जपत आदिवासी समाजामध्ये जे काम हरिश्चंद्र निरगुडांनी उभं केलेलं आहे त्या कामाची पोचपावती जरी राष्ट्रवादीने दिली नसेल तर शिवसेनेने मात्र या ठिकाणी तुमच्या कामाची पोचपावती या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून आमच्या मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा आहेत. पुन्हा एकदा आपण साऱ्या जणांनी शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश केला आहे, सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो, शिवसेनेमध्ये स्वागत करतो. पुन्हा एकदा आपण सारे जण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले तर सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharahshtra.